श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमकाच बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक ह्यावे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे जय शिवराय महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय सामाजिक परिस्थितीवर एक कविता सुचली कवितेचं नाव आहे बुरा नमान होली काल विधान भवनाच्या पायऱ्यांवरून नीतिमत्ता ओसंडून वाहिली काल विधान भवनाच्या पायऱ्यांवरून नीतिमत्ता ओसंडून वाहिली माणूस की मात्र तोंड लपवून कोपऱ्यात हुनके देत राहिली जातीच्या मतांच्या लाचारीसाठी नैतिकतेचं वस्त्रहरण होत होतं जातीच्या मतांच्या लाचारीसाठी एवढे दिवस नैतिकतेचं वस्त्रहरण होत होतं विधानसभेच्या पावित्र्यावर मात्र गिधाडांच्या मयसभेचं सावट होतं आवाज केला नाही तर बलात्कार कळत नाही राज्याचे बाप कर्तृत्वाचे मंत्री सांगतात आवाज केला नाही तर बलात्कार कळत नाही राज्याचे बाप कर्तृत्वाचे मंत्री सांगतात पिचलेल्या शेतकऱ्यांचे कृषी मंत्री मात्र न्यायालयाचे निकाल सुद्धा महागड्या सुटात दडवून मिरवतात रोज एक नवा बाण मुंबईतून रोज एक नवा बाण ठाण्याच्या दिशेनं सुटत असतो आयाळ कुरवाळत घायाळ भाई हलक्यात न घेता हसत असतो दिल्लीचा आशीर्वाद वाया ठाणे नागपूरच्या खुर्चीला टोचत असतो दिल्लीचा आशीर्वाद वाया ठाणे नागपूरच्या खुर्चीला टोचत असतो बारामतीचा दादा मात्र सुखरूप गालात गुलाबी हसत असतो देशमुख सूर्यवंशी वाकोडे फायलींवरच्या माशा आता न्यायच हाकलत बसतो देशमुख सूर्यवंशी वाकोडे फायलींवरच्या माशा आता न्यायच हाकलत बसतो कारण कोरटकर सोलापूरकर आजमी आम्ही रोज नव्या चक्रविवाद फसत असतो खरंतर लोकप्रिय योजनांच्या ओझ्याखाली अर्थव्यवस्था दबली आहे खरंतर लोकप्रिय योजनांच्या ओझ्याखाली अर्थव्यवस्था पूर्ती दबली आहे मतं मिळून झाली आता अपात्रतेची तलवार लाडक्या बहिणींवर सुद्धा टांगली आहे कर्जमाफी वीजबिल माफी एस टी सवलत सत्ता येताच सरकारचा गजनी झाला कर्जमाफी वीजबिल माफी, माफी एसटी सवलत सत्ता येताच सरकारचा गजनी झाला मंत्र्यांचा ओएसडी सुद्धा आता सहाव्या मजल्याच्या टप्प्यात आला अशा महाराष्ट्राकडं दिल्लीचं जाकीट खदाखदा हसलं अशा महाराष्ट्राकडं पाहून दिल्लीचं जाकीट खदा खदा हसलं म्हटलं हसल। पंधराशे आणि एकवीसशेत खरेदी झाल्यावर आता तत्व कुठलं उरलं विधान भवनाच्या प्रांगणात वाहणाऱ्या नैतिकतेचा एव्हाना चिखल झाला होता विधान भवनाच्या प्रांगणात वाहणाऱ्या नैतिकतेचा एव्हाना चिखल झाला होता चिखलात माखणाऱ्या पावलांबरोबर तो आजारपणाचा राजीनामा सुद्धा पडला होता न्याय नैतिकता माणूस की मात्र अजूनही आशावादी होती न्याय नैतिकता माणूस की मात्र अजूनही आशावादी होती महाराष्ट्राच्या विधानसभेकडं बिचारी एकटक प्रश्नार्थक बघत होती प्रश्न एकच होता प्रश्न एकच होता बुरा न मानो होली है म्हणत आता रंग उधळायचे बुरा न मानो होली है म्हणत आता रंग उधळायचे की रोज उधळले जाणारे रंग थंड षंढपणानं पाहायचे थंड षंढपणानं पाहायचे जय शिवराय